ही जी पोलिस अकॅडमी आहे, एवढं भव्य ग्राउंड आहे या ठिकाणी, नक्की सोहम पोलिस अकॅडमी, सोहम या नावाचा अर्थ काय आणि ते ठेवण्यामागचा उद्देश नक्की काय आहे? परंतु आपण प्रथमच डोळखांबसारख्या ग्रामीण भागामध्ये ही अकॅडमी चालू करताय, यामागे नक्की उद्दिष्ट काय आहे? केवळ पैसा कमवणे हेच उद्दिष्ट आहे की तुम्हाला याच्यामागे एक वेगळी भूमिका अ, समाजापुढे एक पायंडा मांडायचा आहे? ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यामध्ये प्रथमच या ठिकाणी सोहम पोलिस अकॅडमी, त्याचप्रमाणे जे अ, प्रेमसावली अ, भरतीपूर्व पोलीस प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी अ, पाच तारखेला आपलं ओपनिंग होत आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर हे जे ग्राउंड तुम्ही आपण पाहतोय, असं ग्राउंड मला तर वाटतं संपूर्ण ठाणे जिल्ह्यात अशा एक कोणत्याही प्रकारच्या अकॅडमीचं ग्राउंड या ठिकाणी नसेल, अशा प्रकारची तयारी या ठिकाणी केली जाते आहे. नक्की काय सांगाल, काय माहिती आहे?
याबद्दल आम्ही असं सांगू शकतो सर की या ग्रामीण दुर्गम भागात डोळखांब विभागामध्ये आमचे दशरथदादा ठाकरे सर यांनी एक मोलाचा निर्णय घेतला की या गरीब मुलांना इकडे बाहेरगावी जाऊन अकॅडमी करणे शक्य नाही, त्यांच्या आर्थिक दृष्टी तसेच वेळेअभावी त्यांना ते शक्य होत नाही. याचा तेही सारासार विचार करून डोळखांब भागामध्ये अकॅडमी असावी आणि आपल्या मुलांना, गोरगरिबांच्या मुलांना आपल्या नोकरीची संधी मिळावी पोलीस खात्यात तसेच इतर सरळ सेवा भरतीमध्ये, असा विचारविनिमय करून ठाकरे दादांनी इथे डोळखांबच्या जवळच साकुर्ली परिसरात एक प्रेम सावली भरती प्रशिक्षण केंद्र सोहम पोलीस अकॅडमीच्या नावाने सुरू करत आहे. त्यामध्ये सुसज्ज ग्राउंड तसेच क्लासरूम, राहण्याची निवासी सोय अशी त्यांनी केलेली आहे. आणि त्याचबरोबर प्रशिक्षण प्रशिक्षणाचे जे शिक्षक वर्ग आहेत, शिक्षक वृंद आहे, हे चार पाच शिक्षक वृंद आहेत, ग्राउंडचे शिक्षक आहेत, मिलिटरी रिटायर्ड शिक्षक पण आमच्याकडे उपलब्ध आहेत. आणि याच्यातून मुलांना खूपच चांगल्या प्रकारे ट्रेनिंग देता येईल, तसंच त्यांचं लेखीचा अभ्यास सराव करून घेतला जाईल याची मी शंभर टक्के गॅरंटी देतो आहे. आणि या भागातून आत्तापर्यंत माझ्याकडून पाचशे ते साडेपाचशेवर विद्यार्थी पोलीस खात्यामध्ये कार्यरत आहेत माझे, पण मला या ग्रामीण भागात आता कार्य करण्याची संधी त्या सरांनी दिली, त्यांना पहिले मी धन्यवाद देतो आहे. आणि मी यात माझं पुढचं उर्वरित आयुष्य या डोळखांब परिसरात घालवणार आहे आणि गोरगरिबांच्या मुलांना ट्रेनिंग देऊन त्यांना पोलीस खात्यात, इतर फॉरेस्ट खात्यात, तलाठी भरती अशा विविध क्षेत्रामध्ये त्यांना प्रशिक्षण देऊन जेणेकरून त्यांना सेवा करता येईल अशी मी त्यांना माझ्याकडून ग्वाही देत आहे.
नमस्कार, हे बघा, या डोळखांबमध्ये पूर्ण ग्रामीण भाग आहे. जवळजवळ ढाकणा वाशाळापासून तर मेरदी खुट्टळ मोरुसीपर्यंत या डोळखांबमध्ये आजपर्यंत पोलीस अकॅडमी कुठलीच नव्हती. केनोली भागामध्ये चार चार पोलीस अकॅडमी आहेत, परंतु आम्ही पंधरा वीस कार्यकर्ते बसलो आणि असा विचार केला की आपल्या भागामध्ये एक पोलीस अकॅडमी चालू व्हावी, म्हणून त्या पद्धतीमध्ये ती सर्व मंडळींनी मला आग्रह केला का हे काम तुम्हीच करू शकता. म्हणून माझे मित्र अनिल भवार यांना मी विनंती केली की आपण या ठिकाणी प्रेम सावली या ठिकाणी पोलीस अकॅडमी चालू करू. तर त्यांनी होकार केला आणि आम्ही सर्व मंडळी एकमताने सोम पोलीस अकॅडमी तसेच प्रेम सावली पोलीस प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी चालू करीत आहोत. कारण मनामध्ये असं आहे की आमची किनवळी परत जवळजवळ वीस ते पंचवीस किलोमीटर जावं लागतं आहे आणि या विद्यार्थ्यांना प्रत्येकाकडे पैसा आहे असा नव्हे, दोनशे रुपये पेट्रोल टाकून किनवळीला जावं लागतं आहे आणि सगळ्यांची परिस्थिती सारखी नाही. म्हणून हा विचार आम्ही मनामध्ये घेऊन या डोळखांब दुर्गम भागामध्ये एक पोलीस प्रशिक्षक केंद्र सोम अकॅडमी आणि प्रेम सावली पोलीस प्रशिक्षण केंद्र चालू करीत आहोत.
या पोलीस अकॅडमीच्या मागे आपला नक्की उद्देश काय आहे? बऱ्याचशा पोलीस अकॅडमी आपण आज पाहतो की भरमसाठ विद्यार्थ्यांकडून फी घेऊन आणि त्यांना रिझल्ट न देता काही गोष्टी त्यांच्याकडून घेतल्या जातात, परंतु आपण प्रथमच डोळखांबसारख्या ग्रामीण भागामध्ये ही अकॅडमी चालू करताय, यामागे नक्की उद्दिष्ट काय आहे? केवळ पैसा कमवणे हेच उद्दिष्ट आहे की तुम्हाला याच्यामागे एक वेगळी भूमिका समाजापुढे एक पायंडा मांडायचा आहे?
हे बघा, पैसा कमवण्याच्या माध्यमातून आम्हाला अनेक साधनं आहेत. आम्हाला ह्या माध्यमातून पैसा कमवायचा नाही, कारण पडवळ सरसुद्धा आध्यात्मिक मार्गाचे सर आहेत आणि किनवली भागामध्ये मी त्यांचं नाव ऐकून आहेत. या जवळजवळ पाचशे ते सातशे विद्यार्थी त्यांचे पोलीसमध्ये म्हणा, तलाठी म्हणा, आर्मीमध्ये म्हणा, अशा ठिकाणी कार्यरत आहेत आणि ते खरोखरच मी त्यांचा आभार मानेल. मी सरांना सांगितलं की सर असं असं आहे, त्याहीसुद्धा सांगितलं मी तिकडं जायचं बंद करेल आणि पूर्ण डोळखांबला पूर्ण म्हणजे पूर्ण वेळ देईल आणि त्यांच्यानुसार आम्ही हा पुढाकार घेतला आणि खरोखर मी सरांनासुद्धा धन्यवाद देईल का आमच्या मताला सहमत आले आणि ते एकटेच नाही, जवळजवळ पूर्ण त्यांची टीम पाच ते सहा स सहा जण सर त्याच्याबद्दल मी माहिती सांगतीलच. ते सर्वांना या ठिकाणी येऊन आणि आमचं कुठल्याही प्रकारचं पैसे कमवण्याचा हेतू नाही. जे किनवलीला फी घेतात त्याच पद्धतीत आम्ही तेवढे पैसे घेणार नाही, त्याच्यापेक्षा कमी, कारण येणं जाणंसुद्धा ते सुद्धा इथं मार्गदर्शन करणार आहे, त्यांचंसुद्धा येणं जाणं आहे आणि आम्ही पैसे कमवण्यासाठी मुळीच नाही.
जी गोरगरिबांची मुले या ठिकाणी प्रशिक्षणासाठी येतील, काहींची अनेकदा अडचण असते, कारण बरेचसे विद्यार्थी असतात ते चाकरमानी वर्गातून येतात किंवा त्यांचे आईवडील शेतकरी असतात, तर काहींना इच्छा असूनही शिक्षण घेता येत नाही. तर तुम्ही जर पाहिलं असेल आपल्या विभागातील शहापूर तालुक्यातील नवे नवे तर ठाणे जिल्ह्यातील अनेक विद्यार्थी असे होतकरू असतात. तर अशा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी की ज्यांना इच्छा आहे पण तरीसुद्धा त्यांना प्रशिक्षण घ्यायचं आहे पण त्यांच्याकडे आर्थिक चणचण आहे, तर अशा विद्यार्थ्यांनासाठी तुमच्याकडे काही नक्की मतलब म्हणजे तुमच्याकडे काही योजना अशी आहे का?
असं आहे, आमच्याच गावामधला एक हिस्सा सांगतो, चंद्रकांत ठाकरे चार मार्कासाठी त्याचं सिलेक्शन राहिलं आणि बघा किनवली या ठिकाणी तो याच्यासाठी जायचा, परंतु ट्रेनिंगसाठी दुबारा तो गेला नाही आणि लांब असल्याकारणाने, कारण परिस्थिती नाजूक आहे आणि अशी परिस्थिती नाजूक असल्याने मुलं बार बार प्रशिक्षणासाठी जाऊ शकत नाही.
सिलेक्शन राहिलं. ट्रेनिंगला
मर परंतु आम्ही असं केलं आहे की या ठिकाणी त्यांच्याकडून तर पैसे घेणारच नाही, गोरगरिबांच्याचसाठी आम्ही समाजसेवा करण्यासाठी हे पोलीस अकॅडमी चालू करत आहोत. आम्हाला कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये अपेक्षा नाही की आम्हाला पैसे कमवण्याची हे मुळीच हे नाही आहे, कारण कसं आहे, जे गोरगरिबांची मुलं शिकलीत तोच आम्हाला आशीर्वाद मिळेल आणि पैसे कमवायला आम्हाला अनेक माध्यम आहेत. आम्ही भगवंताच्या आशीर्वादाने खाऊन पिऊन सुखी आहेत. हे पैसे कमवण्याचा मार्ग नाही आहे, हे आम्हाला समाज कार्य आहे, समाजसेवा करायची आहे. म्हणून मी पडवळ सरांचे आभार मानतो, बावर सरांचे आभार मानतो. या ठिकाणी आम्ही पहिल्यांदाच या तालुक्यामध्ये नाही, या जिल्ह्यामध्ये या पोलीस अकॅडमीचं नाव निघेल म्हणून असे पद्धतीने आम्ही कार्य चालू करत आहोत.
त्यानंतर हे जर ग्राउंड पाहिलं तुम्ही, आपल्या अकॅडमीचं ग्राउंड जर पाहिलं तर इतकं भव्य ग्राउंड आहे आणि या ठिकाणी निवासी खोल्या पण दिसत आहेत. तर नक्की या ठिकाणी ठा एक संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून नव्हे तर महाराष्ट्रातून या ठिकाणी विद्यार्थी येऊ शकतील असं या ठिकाणचं भव्य ग्राउंड आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी निवासी खोल्या देखील दिसतात. त्यानंतर मुलांना बाहेर रनिंगसाठी जायची गरज नाही आहे, इतकं भव्य ग्राउंड या ठिकाणी आपण तयार केलेलं आहे. तर बाहेरून जे येणारे विद्यार्थी आहेत, समजा दुसऱ्या जिल्ह्यातून जर या ठिकाणी विद्यार्थी आले आणि विशेषतः त्याच्यामध्ये जर मुलींची संख्या जास्त अस असू शकते, कारण महिला शक्ती याच्यामध्ये आपल्याला पा पाहिलं तर गेल्या अनेक वर्षांमध्ये पोलीस भरती असेल, आर्मी असेल, या ठिकाणी महिला आपल्याला मुली आपल्याला जाताना दिसतात. तर अशा मुलींसाठी सेफ्टी आणि हे खूप महत्त्वाचं असतं. तर आपल्या अकॅडमीमध्ये जर मुलींची भरती जास्त असेल तर त्यांच्यासाठी काय तरतूद वगैरे केलेली आहे का?
निवासी निवासी म्हणून आम्ही मुलांसाठी आणि मुलींसाठी सेपरेट आहे आणि त्या पद्धतीमध्ये दोन ते तीन लेडीजसुद्धा आहेत. आणि प्रशिक्षण केंद्र म्हणजे विनामूल्य. खरोखरच मला तर एक आनंद असा वाटतोय की आमच्या भागामध्ये पहिल्यांदाच आम्ही निवासीसुद्धा अकॅडमी चालू करतोय आणि ह्या माध्यमातून मला मी एकटाच नव्हे परंतु या पूर्ण परिसरामधील मंडळींनी आग्रह केला आणि ही पो पोलिस अकॅडमी आम्ही या ठिकाणी चालू करतोय.
ही जी पोलिस अकॅडमी आहे, एवढं भव्य ग्राउंड आहे या ठिकाणी, नक्की सोहम पोलिस अकॅडमी, सोहम या नावाचा अर्थ काय आणि ते ठेवण्यामागचा उद्देश नक्की काय आहे?
हे बघा, सोम हा गुरुमंत्र आहे. मी टाकेश्वर मठात आमची टाकेश्वर मठात सत्संग परिवार आहे, त्या परिवाराचा मी एक सदस्य आहे आणि सोम हे विष्णू भगवंताचा मंत्र आहे, म्हणून सहजाच कोणी सोम नाव घेतला तरी त्याच्या पदरी पुण्य लागणार आहेत आणि म्हणून आमच्या मनामध्ये आलं का सोम हे नाव ठेवलं तर चांगलं होईल आणि तो फायदेशीर आहे. कोणी सहज सोम नाव घेतला तरी पण त्याच्या कार्डावर पुण्य प्राप्त होईल.
नक्कीच या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल, सोम शब्दाचा अर्थ खरंच खूप व्यापक आहे. तदनंतर या पूर्ण अकॅडमीचे जे संचालक असणार आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही मुलं शिकणार आहेत. सर, तुम्हाला माझा पुढचा असा प्रश्न असणार आहे की जी मुलं गुन्हेगारीकडे वळतात, जेणेकरून त्यांचं भविष्य ते बर्बाद करतात, म्हणजे क्रिकेट असेल किंवा इतर ठिकाणी जाऊन सार्वजनिक ठिकाणी भांडणं वगैरे होतात आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात, तर अशा मुलांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल, त्यांनी काय केलं पाहिजे जीवनामध्ये नक्की?
मी तर त्यांना एक सांगू शकतो, ज्याला आपलं करिअर बनवायचे, त्याला आपलं आयुष्य जर करिअर चांगलं घ्यायचं तर हे गुन्हा करूच नये. आणि तिथे कुठे भानगडी किंवा गुन्हेगाराची स्थिती तयार होईल ते त्यांनी जाऊच नाही. कारण गुन्हा करणे समाजघातक हे चुकीचं ठरू शकतो. कारण तुम्ही जर समाजाची सेवा करण्यासाठी पोलीस खात्यात उतरता आणि तुमच्यावर गुन्हे आहेत तर हे चुकीचं आहे. मी तर म्हणतो अशा ना असे गुन्हे त्यांनी भानगडीत पडूच नाही. आपण आपल्या अभ्यासाकडे लक्ष द्यावे. त्या भानगडीमध्ये किंवा गुन्हे दाखल असे कृत्य करूच नाही त्यांनी, असं मी या स्पष्ट मताचा माणूस आहे.